नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय तुळजाभवानीची ज्योत आणायला तुळजापूरला. पाच वाजलेत संध्याकाळच्या. आम्ही सगळे पोरं जाणार आहेत. सचिन मास्तर मी चाललोय पुढे. पिकअप पण वगैरे येणार. हे नानाचा टेम्पो ह्यात वाजतो डी जे. आम्ही चला मग जाऊयात. कसा विषय कसं वाजतंय बघा एकदा.
नाना मामा कसं हसतात बघा. सचिन मास्तर मी तर चाललोय गाडीवर. आता पावसाच पुढं काय होते काय माहित नाही. चला मग.
हलकी म्हणलं की पोरांचा ठेका असतोच. कसे डान्स करतात बघा फाट्यावरती. विषय हरड्या पोरांचा. मट्ट्या कसा डान्स करतो. सगळ्या पोरांनी स्प्लेंडरच्या पुंगळ्या काढल्या होत्या, म्हणजे सायलेन्सर काढलं होतं आणि वाजत. हे आहे अर्नोडा. राईट साईडला एक माकड नाचत होतं डी जेच्या.
ना ही आमची जुनी आठवण आहे. आम्ही शाळेत होतो ना तेव्हा भगवंताच्या ग्राउंडवरती यांचं चायनीजचं सेंटर होतं. आता यांनी शॉप आरंभ केलंय भगवंताच्या पाठीमागे. म्हणजे veg rice, triple rice four six four seven. मित्रांनो, रात्रीचे साडेबारा वाजल्यात. पाऊस चालू आहे भरपूर. रोडला पाणी फिणी. काही पोरं गेलेत आमची तुळजापूरला. आम्ही इकडं झोपलोय सगळेजण. पत्र्याचं शेड आहे. आधी होतं तिकडं बस स्टँड मध्ये, तिथं टोचायला लागलं खाली. त्याच्यामुळे इकडे झोपलोय बघा. असा विषय आहे. बडा इकडे सोयले कृष्ण बघा. इकडे सचिन सर आहे. तिकडे अजून भरपूर पोर आहेत. काय बाऊचीचे आहेत, काय भरपूर आहेत. असा हा विषय.
हा मेंबर लय खतरनाक आहे.
तास झालं मित्रांनो, पाऊस चालू आहे बाहेर. इथं काय विषय, पोरांना वाजायला लागली थंडी. हे कार्य करताय अं, खासापुरीचा, खासापुरी नंबर दोन. काड्या काड्या दोन काड्या दोनच होत्या, पण मला आपण गाव पेटवतो म्हणला, पण त्यांनी एका झटक्यात एका काड्यातच पेटवलं.
गाडीतलं पेट्रोल काढून यांनी पेट्रोल आहे.
सगळं सादळलेलं होतं. काय विषय नाही. अशी पोरं बघा, कुणी झोपलेलं नाही. काय गारटल्यात, काय झोपल्यात, काय शकतात. इकडं इकडं पाऊस चालू आहे. तिकडं काय कार्यकर्ते झोपल्यात
दिसायला पाहिजे का नाही मग?
आहे ना. कार्यकर्ते इकडे बघ रे. आता जायचं बारी आली. आता धाराशिवरून डायरेक्ट गावाकडं भूम मार्गे जायचं वाटतं. बघू मग आता. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आम्ही आलोय आता धाराशिवमध्ये बसवेश्वर चौकात आहे. कारण का बार्शीचे रस्ते बंद आहेत पावसामुळं. तर मग आम्हाला जायचं आता धाराशिवून डायरेक्ट भूमला, भूमहून डायरेक्ट पाथरूड मार्गे आंबे आणणार आपलं गाव. चलो, बाकीचे तुम्ही थांबलोय.
पोरांना पावसामध्ये नाचायला भेटलं नव्हतं, मग टोल नाक्याच्या तिथं वाटत तिथं पोरं बसले नाचत. टोल नाका पास केलाय. पाऊस पण नव्हता, त्याच्यामुळे नाचत सगळेजण.
आपला ब्लॉग इथे संपतोय. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.